इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत पोलीस स्टेशन हद्दीत मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळत 2,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी गुरुगोविंद सिंग कॉलेज परिसरात मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या अज्ञात इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना सूचना व मार्गदर्शन केले. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर कोळी यांना मिळालेल्या माहितीनुसार गुरुगोविंद सिंग कॉलेज परिसरात मोबाईल ओढून नेणारे इसम हे एका रिक्षात MSEB office Pathardigaon परिसर नाशिक येथे संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, प्रमोद कासुदे यांनी सापळा रचून शोएब सादिक शेख, मुख्तार शेख, आसिफ हुसेन यांना ताब्यात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून चौकशी केली असता या तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. नाशिक शहरातही विविध भागात मोबाईल चोरी केल्याची कबुली देत 2,90,000 रुपयांचा मुद्देमाल इंदिरानगर पोलिसांनी हस्तगत केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, प्रमोद कासुदे, जयलाल राठोड यांनी ही कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार मोरे करीत आहेत. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.